माझ्या मुलांना सुद्धा ही गोष्ट लक्षात आली की आई खूप एकटेपणा अनुभवत आहे आणि त्यांनी मला यातून बाहेर काढलं. त्यांनी आणि माझ्या मिस्टरांनी मला खूप सहकार्य केलं यातून बाहेर पडण्यासाठी. मुलांनी काय केलं तर वे माझ्या ज्या ज्या विषयांमध्ये मला इंटरेस्ट होता, कारण इतक्या वर्षामध्ये मी माझं शिक्षणसुद्धा विसरलेले होते. मी फक्त एक आई होते, पण माझं अस्तित्व मला परत मिळवून देण्यासाठी माझ्या मुलांनी खूप मेहनत घेतली. त्यांनी मला वेगवेगळे कोर्सेस करायला लावले. त्यातून मी आपल्या स्वतःच्या भावना ओळखायला शिकले. माझ्या आवडीचे विषय होते अर्थातच हे, आणि त्यांना माहिती आहे की आईला बोलायला, भरभरून बोलायला खूप आवडतं. आणि मग मुलांनी मला हे youtube channel सुरू करायची त्यांनी आयडिया दिली आणि त्यांनी त्यासाठी पूर्ण सहकार्य केलं. त्यानंतर मुलांनी मला व्हिडिओ शूट करणं, एडिटिंग करणं, थंबनेल बनवणं हे सगळ्या गोष्टी शिकवल्या आणि त्यामुळे मी आज माझे जवळपास अडीचशे व्हिडिओज व्यवस्थितरित्या करू शकते.